आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त असा डोसा बघणार आहोत. तर ही एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. तुम्ही डाएटसाठी देखील खाऊ शकता आणि लहान मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे देखील देऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी दोन वाटी मूग भिजत घालायचे आहेत. तर मी इथं मुगांना मोड आणून घेतलेले आहेत. तुम्ही मोड न आणता डायरेक्ट आदल्या दिवशी रात्री भिजत घातले तरी चालेल. तर एकाच वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी दोन वाटी मूग, दोन वा एक वाटी मटकी आणि एक वाटी मी काळे उडीद घेतलेले आहेत, अख्खे घेतलेले आहेत, इथं डाळ नाही वापरलेली. तर हे मी मोड आणून घेतल्यामुळे मी आदल्या दिवशी सकाळी भिजत घातलेलं आहे. मोड आलेले नसले तरी काही हरकत नाही, तुम्ही आदल्या दिवशी रात्री सगळे एकदम भिजत घालू शकता. आता मी त्याच वाटीने ब्राऊन राईस घेतलेला आहे, तो मी आदल्या दिवशी रात्री भिजत घालत आहे. आणि त्याच वाटीने मी एक वाटी किनोआ घेतलेला आहे. तर मी इथं सगळं एकत्रच करत आहे. जर तुम्ही मोड आलेला वापरणार नसेल तर तुम्ही सगळे धान्य जे आहे ते तुम्ही एकत्रच भिजत घालू शकता. आणि त्याचबरोबर इथं मी एक वाटी हरभरा घेतलेला आहे. तर हरभऱ्यामध्ये देखील भरपूर प्रोटीन्स असतात. तर हे मी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून भिजत घालत आहे. यामधील जे धान्य आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आपण मूग फार हेल्दी आहेत त्यामुळे मुगाचे आपण डबल प्रमाण ठेवलेलं आहे. बाकी सगळं आपण एक वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे. तर तुम्ही नुसत्या मुगाचे देखील करू शकता. आता आपले धान्य कडधान्य सगळे भिजवून तयार आहेत. तर मोड आलेली क कडधान्य त्याचबरोबर हे जे भिजवलेले होते ते आपल्याला सगळे एकत्र मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये काहीही घालायची गरज नाही, नुसतं पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे त्याची. आता मी ती पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी नुसतं मीठ घालून घेत आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता आपण त्याचे डोसे करून घ्यायचे आहेत. मी इथं तव्याला ऑइल ब्रश करून घेतलेला आहे आणि जर क्रिस्पी करायचा असेल तर तो आपल्याला बराच वेळ ठेवावा लागतो आणि जर वयस्कर लोकांना वगैरे खायचं असेल, मऊ हवा असेल तर थोडासा जाडसर त्याला ठेवायचा आणि लगेच पलटवायचा, म्हणजे तो सॉफ्ट होतो. आणि हा आपण कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकतो. चपाती भाकरीऐवजी जरी तुम्ही हा डोसा खाल्ला तरी तो एकदम प्रोटीनयुक्त आणि फारच हेल्दी असा होतो. त्याशिवाय कुठल्याही प्रकारचे फर्मेंटेशन सोडा वगैरे आपण याच्यामध्ये यूज केलेला नाही. मी हा चटणीसोबत सर्व करत आहे. तर तुम्ही चटणी याच्यासोबत बनवू शकता किंवा मग आहे त्या बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर असे घालून उत्तप्पा टाईप देखील खाऊ शकता करून. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर त्याचा उत्तप्पा करून दिला तरी चालेल. नक्की ट्राय करा.